वीस एप्रिल रोजी बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान होणार आहे. लोणार शहरात मतदान प्रक्रिया शांततापूर्ण वातावरणामध्ये पार पडावी, कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी या उद्देशाने लोणार पोलीस स्टेशन पोलीस प्रशासनाकडून शहरातील मुख्य मार्गावरून पथसंचलन काढण्यात आले. आमचे लोणार तालुका प्रतिनिधी फिरदोस खान पठाण यांनी लोणार येथून पाठविलेल्या विशेष बातमीपत्रानुसार बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये शुक्रवार सव्वीस एप्रिल रोजी मतदान होणार आहे. लोणार पोलीस पोलीस स्टेशन अंतर्गत मतदान प्रक्रिया शांततापूर्ण वातावरणात पार पडावी, कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी या उद्देशाने वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये लोणार पोलीस स्टेशनमधील पोलीस प्रशासनाकडून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लोणार शहरातील मुख्य मार्गावरून पथसंचलन काढण्यात आले. लोणार पोलीस स्टेशन येथून प्रारंभ झालेली ही पथसंचलन लोणार पोलीस स्टेशनचे ठाणेदार मेह निमिष मेहत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली A P I Rabade, P S I Rathod, Jamdar Rohidas Jadhav, police constable Ganesh Londhe, Santosh Chavan Shinde यांच्यासह केरळ राज्यातून आलेल्या वीस पोलीस कर्मचारी लोणार येथील सात ते आठ पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये काढण्यात आली. लोणार पोलीस स्टेशन येथून प्रारंभ झालेली ही पथसंचलन जामा मस्जिद चौक, डोंगरवार चौक, प्रताप चौक, राम मंदिर, लोणार धार रोड या रस्त्यावरून फिरून परत परत लोणार पोलीस स्टेशन येथे पोहोचली व तेथे प पथसंचलनाचा समारोप करण्यात आला. शहरात शांतता राहावी, कायदा व सुव्यवस्थेचे पालन व्हावे, तसेच लोकसभा निवडणूक मतदान प्रक्रिया शांततापूर्ण वातावरणात पार पडावी असे आवाहन लोणार पोलीस स्टेशनचे ठाणेदार निमिष मेहत्रे साहेब यांनी केले आहे. लोणार येथून आमचे तालुका प्रतिनिधी फिरदोस खान पठाण, लोणार.